हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक कॉमेंट आहे, भटकती आत्मा हे विचारलेलं कॉमेंट आहे. आधी कॉमेंट वाचते. खूप असं वाईट वाटते आजची परिस्थिती बाहेर बघताना. आधी कॉमेंट ऐकून घ्या, मग पुढे तुम्ही पण बघू शकता. ही कॉमेंट आलेली आहे कालचे who or what makes you aged, त्याचे खाली तुम्ही वाचू शकता. आजी, I am twenty one right now and a boy focusing on studies. I don't feel like marrying, and if I marry, what are the chances I will be alive? I have been seeing boys and girls around me are the most dangerous I have ever seen in my entire life till now. They don't have ethics anymore. I see boys around me speak ill about girls when they pass by. The boys don't even think that they have sisters and some other boys must be doing the same with their sisters. I see boys twenty-five to thirty trap school going and just new college entered girls. They basically want to sleep with them. In return, they provide what the girls want. They are actual Ravans today, and we can't only blame the boys. Girls too. Girls too don't think what they are doing. They are selling their bodies just for their desires and wishes. Why? They break up with one and then find out another, and this loop never ends. These boys and girls are highly involved in hookup, casual culture basically. They have forgotten ethics and moral values. They have forgotten how divine our bodies are. I feel pity for the boys and girls who get a such partner when they marry. There is no value of virginity for both boys and girls nowadays. If a boy is virgin and have ethics in him, should get the same girl and vice versa. They are involved in smoking, drinking and only lust. I see this around myself a lot. I am uh, Transmitted by seeing this. My mother raised me well. She told me to study and then I will get everything. But the reality today is different. Girls marry boys just for money, alimony, lavish lifestyle. They are disloyal and boards too. They are having extramarital affairs and killing their own husbands. On the one hand, they see dowry is wrong. Even I believe this too. But alimony is right. How hypocritic they are. Please make a video on all points I discussed. Jai Shri Krishna. ऐकून तुम्हालाही असंच वाटलं असेल ना, काय चाललंय आज आपले इमॅजिनेशनचे बाहेर. आणि हे सगळ्याला कारण काय आहे? का मुला मुली असं वागतात? बरोबर आहे का? कुठेतरी आपले संस्कार कमी पडलेत का? आपण नको त्या गोष्टी विदेशांना, फॉरेनर्सांना फॉलो करतो का? हव्या त्या गोष्टीत आपण त्यांना फॉलो करत नाही, नको त्या गोष्टीत. त्यामुळे ह्याच्यातनं आपण सर्वांनी बाहेर पडायला पाहिजे, म्हणजे आपले मुलांना बाहेर आणायला पाहिजे. आपण त्यांना what is right आणि what is wrong हे शिकवायला पाहिजे. आता हा बोलतो, हा मुलगा म्हणतो मला माझ्या आईनं छानपैकी मोठं केलंय, मला चांगलं शिक तू म्हणजे सगळं छान मिळते, पण तसं नाही आहे जगात असं त्याला वाटते. असं नाही बाळा, तुझी आई म्हणतीये तर बरोबर आहे. आपण व्यवस्थित वागलं का नाही सगळं व्यवस्थित होते, हे लक्षात ठेवतो. आता हे बघा, जी मुलं व्यवस्थित वागत नाही सोडून दे, त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. ह्याच्यासाठी आपलं फ्रेंड सर्कल आपण आपल्याला हवं तसं ठेवून घ्यायला पाहिजे. फ्रेंड सर्कल आपलं चांगलं नसलं की आपणही ते वाहून जाऊ जायची शक्यता आहे. त्यामुळे आपली मित्रमंडळी चांगली ठेवायची आणि देवावर विश्वास ठेवायचा, आई वडिलांवर विश्वास ठेवायचा.
आणि तू लिहिलेलं मला खूप आवडलं. हां, आपली हिपोक्रसी. आपण म्हणतो हुंडा चांगला नाही, वाईट, आणि अलिमनी बरोबर आहे का? माझं तरी दोन्हीलाही विरोध आहे, हुंडेलाही विरोध आहे, अलिमनीलाही विरोध आहे. मी सुद्धा माझ्या मुलाचं लग्न करताना एक स्टीलचा चमचा असू देत, एक रुपया हुंडा म्हणून घेतलेलं नाही. हे बघा, एवढं आपण स्ट्रॉंग असायला पाहिजे. असं असलं की सगळं काही व्यवस्थित होते. त्यामुळे हुंडा पण चुकीचा आहे, अलिमनी पण चुकीचा आहे. आणि मुला मुलींना आता तुमचं वय काय आहे, आपण व्यवस्थितपणे शिक्षण घ्यायचं आणि लाईफमध्ये सेटल होणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आपलं सगळं कॉन्सन्ट्रेशन आपण अभ्यासात करायला पाहिजे. आपण एवढेसाठी कितीतरी बायोग्राफीज वाचा. किरण बेदी काय म्हणतात, मी लहान असताना शाळा कॉलेजमध्ये असताना एदर ग्राउंडवर नाही ते घरात अभ्यास करत असायची. ग्राउंडवर खेळा भरपूर, आपली तब्येत पण सुधारतीये, आपणही खेळातलं आपल्याला नैपुण्य मिळते. नाही ते अभ्यास करा, त्याचे पलीकडे काहीही बघायची गरज नाही. आणि काही गोष्टी त्या त्या योग्य वय आलं की सगळं व्यवस्थित होते. त्यामुळे आत्ता तुमचे अभ्यासाचे वयात तुम्ही कॉलेजला जाता, शाळेला जाता, तुमचं लक्ष फक्त अभ्यासाकडे पाहिजे. अभ्यास करा, चांगलं खेळा. त्याच्याशिवाय आता बाकीचे स्किल्स पण खूप इम्पॉर्टंट आहेत. हां, कम्प्युटर असेल किंवा कुठल्याही स्किल शिका. तुम्हाला वेळ रिकामा मिळतो ना, स्टिचिंग शिका, स्विमिंग शिका, काहीही शिका. आणि एक मी तुम्हाला सांगते, ह्या स्किल्स पण तुम्हाला कुठून कुठे नेऊ शकतात. फॉर एक्झाम्पल टेलरिंग. तुम्हाला वाटते टेलरिंग काय? अहो, टेलरिंगला कुठलाही ए I replace करू शकत नाही. मनीष मल्होत्रा आज कुठून कुठे पोचलाय, त्याला काय तुम्ही साधा शिंपी आणि साधा टेलर म्हणणार का? म्हणजे हे साध्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्ही आज शिकता त्या तुम्हाला कुठून कुठे. आणि skills are very very important. नुसतं बुकिश एज्युकेशन घेऊन उपयोगाचं नाही. ते दिवस संपले. तुम्ही ग्रॅज्युएट आहात, इथे तुम्हाला नोकरीला चिकटवलं, आज तसं तसं चिकटवता येत नाही, चिकटवलं तरी तुम्ही गळून पण कधी पडू शकता.
त्यामुळे आपले इन्कम सोर्सेस पण पॅसिव्ह इन्कम सोर्स हे पाहिजे. पॅसिव्ह इन्कम पाहिजे ते तुम्हाला आणि काही स्किल्स पण शिकायला पाहिजे. हे सगळ्यात वेळ घालवा तुम्ही. नुसतं बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड काय आहे ते? व्यवस्थित सेटल झाल्यावर लग्न करा, व्यवस्थित छानपैकी राहावा, छान सर्व काही होते. त्यामुळे हे मुलांना लिहिलेला कॉमेंट वाचून खूप असं वाईट वाटलं आणि त्यांना सांगितलं प्लीज हा व्हिडिओ करा, म्हणून मी केला. म्हणजे हे वाचलं की सगळ्यांना कळेल आणि आपली मुलं आपण बाहेर शिकण्यासाठी ठेवली असली तरी अनएक्सपेक्टेडली जावा, भेटा, बघा जरा. त्यामुळे आईवडिलांचंही कर्तव्य आहे आणि मुलांनाही कळायला पाहिजे आई वडील आपल्यासाठी एवढे राबतात, मग आपण कसं करावं. आपण जेव्हा आपलं काम आहे का नाही ती ड्युटी आपण व्यवस्थित केली का नाही, आपलं आयुष्य अगदी सोपं जाते. अगदी सिंपल ट्रिक सांगते तुम्हाला मी. अभ्यास करायच्या वेळेला अभ्यास करा, काम करायच्या वेळेला काम करा, लग्नाची वेळ आली की लग्न करा, बायको मुलांकडे बघा. ते त्या वेळेला त्या त्या गोष्टी करायच्या आहेत का नाही त्या व्यवस्थितपणे करायच्या, म्हणजे आपलं आयुष्य व्यवस्थित छानपैकी सेटल होते. Have a good day.